नमस्कार मित्रांनो, 80 ते 90चा काळ गाजवणारे मराठी अभिनेते अजिंक्य देव हे आजही प्रेक्षकांच्या हृदयात घर करून आहेत. त्यांनी नाटक, चित्रपट आणि मालिका अशा तीनही माध्यमातून प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन केले. अजिंक्य देव यांनी 1985 साली अर्धांगी या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर पदार्पण केले. काही महिन्यांनीच या चित्रपटातील अभिनयासाठी अजिंक्य देवला राज्य चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट विशेष अभिनेत्याचा पुरस्कार जाहीर झाला. मात्र अजिंक्य देव यांना खरी ओळख घरचीच निर्मिती असलेल्या आणि राजदत्त दिग्दर्शित सर्जा या ऐतिहासिक चित्रपटाने दिली. अजिंक्य देव हे ज्येष्ठ दिवंगत अभिनेते रमेश देव यांचे थोरले पुत्र. विजय कोंडके दिग्दर्शित माहेरची साडी या चित्रपटाच्या यशाने अजिंक्य देव हे खेड्यापाड्यातील प्रेक्षकांपर्यंत पोहोचले. सरकारनामा, लपंडाव, कुंकू, वाजवा रे वाजवा, घायाळ, पैजण अशा मल्टीस्टार कास्ट चित्रपटात त्यांनी दोन पिढ्यांच्या कलाकारांसोबत भूमिका साकारताना आपले अनुभव विश्व विस्तारले. अजिंक्य देव यांचे लग्न 1986मध्ये आरती देव यांच्यासोबत झाले. अजिंक्य व आरती या जोडीला आर्य नावाचा एक मुलगा व एक मुलगी आहे, जी स्पेशल चाइल्ड आहे. त्यांचा मुलगा आर्य हा कलाविश्वात सक्रिय आहे. तो बॉलिवूडमध्ये सक्रिय असून सध्या तो सहाय्यक दिग्दर्शकाचं काम पाहत आहे. आर्य हा खऱ्या आयुष्यात अजून तरी सिंगल आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून अजिंक्य देव यांचा मुलगा आर्य हा एका सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्रीच्या प्रेमात आहे. या अभिनेत्रीचे नाव ज्ञानदा रामतीर्थकर आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून त्यांच्या अफेअरच्या चर्चा रंगल्या आहेत. ज्ञानदा ही देखील मराठी सृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक आहे. तिने आजवर अनेक मालिका, चित्रपट व नाटकांमध्ये काम केलं आहे. मात्र ज्ञानदाला खरी ओळख ठिपक्यांची रांगोळी या प्रसिद्ध मालिकेद्वारे मिळाली आहे. येत्या नोव्हेंबर महिन्यात हे दोघेही घरच्यांच्या संमतीने लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याची चर्चा आता सोशल मीडियावर चांगलीच रंगलेली आहे. या दोघांनी एकत्र यावे अशी तिच्या अनेक चाहत्यांची इच्छा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी पती पत्नीच्या रूपात पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.